नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी असा येतो आमच्या पाटल्या दाराक. तुमका मी डाळपाच्या व्हिडिओ सांगितलेलं, आमच्या घराकडे चुरून असत खावचे ते तुमका दाखवतले. तर आज मी तुमका चुरून आणि पालेभाजी घातलेली आहे ना ती दाखवतले आहे तुमका. तर चला बघूया. मित्रांनो, ह्या बघू शकता चुरणाचा झाड, ह्यो गावठी चुरून हा. ह्या चूर्णाक ना मित्रांनो 2 वर्ष झाली आहेत. त्या बघा त्याचं मूळ बघा जाड हा. ह्यो चुरून आम्ही काढलेलो नाही. हे जर चुरून तुम्ही असेच जर ठेवलास ना तर तुमका मोठं मोठं होत जातलो चुरून. आणि हो बघा, हे चुरून 1 वर्ष झालं आहे चूर्णाक. असे भरपूर चुरून असत आमच्या पाटल्या घराक. तुमका मी पुढे पण दाखवतलोय. आणि हे बघा इकडे पालेभाजी घातलेली हा, त्याच्या सगळा तवसा दोडक्या सगळा घातलेला. आणि या कारत्याची वेल ही बघा. आणि ही जी झाडं आहेत ना, एक अनंताची फुलं म्हणतात, हे बघा. आणि इकडे मोगरो पण हा, काय तो हा, हे बघा इकडे तोडलेले आहेत त्याच्या फांदी, जेणेकरून ते नवीन पालवी येत. आणि हे बघा अजून होत आमच्याकडे चुरून भरपूर आहेत चुरून. आणि इकडे हळद, हळद आहे हळद. आणि ह्या साईडीक तुम्ही बघू शकतास माझी आवडती भाजी वाली, अजून मोठे नाही झाले आहेत. हे बघा पप्पांनी इकडे शिरडा लावलेली आहेत. हे जे पालेभाजी घातलेली आहेत ना, हे पप्पांनी आणि मम्मीने केलेली हा सगळे. आणि इकडे बघू शकतास तुम्ही जेवणात घालतात तो कढीपत्तो, कढीपत्त्याची रोपं ती बघा. आणि इकडे डाळिंबाचं झाड हा, डाळिंब. आणि पुढे बघलास तर इकडे अननस एकदम बारके हा. आणि या अळू, अळवाचे 2 प्रकार येतात, एक तेरा आणि काहीतरी म्हणतात ते का, ह्या बघा, ह्या बघा काळा तसा, 2 प्रकार होते अळवाचे.
आणि हे बघू शकता तुम्ही चुरून केवढे मोठे होते ते. हे ना मित्रांनो माझ्या हायटीच्या वरती जातले. हे बघा केवढे झाले आहेत ते बघा. हे जर तुम्ही जर काढलाच नाही ना, हे आता काढूचं सीझन यांचो दिवाळी हा, दिवाळीत जर तुम्ही काढलाच नाही ना तर पुढच्या वर्षी की परत होतले, म्हणजे तसेच असतं ते खाली मोठा होता याचं मूळ. आणि इकडे यंदा मी दोन असेच काजी घातलं हे बघा रुजा नेले आहेत. आता ही डाळपा खाली गेली ना का काच तयार होतली हा. आणि जर ही तुम्ही डाळपा काढलास तर ही काज मरतली. तर तुमका मी अजून पुढे दाखवते चुरून. हे बघा अकडे पण होत, हे जास्त मोठे नसतले, एवढे एवढे असतले. हे भरपूर मोठं बघा, याचं मूळ बघा केवढा झाला आता. आणि इकडे रामपळीन ही मी घातलेलं आहे रुजत. आता ही बघा मोठी झाली हा, पण ही धरत नाही कशी माहिती हा, ही आमच्या घरार येताना म्हणा आम्ही तोडतो तिका, त्याच्यामुळे ही धरत ना. आताशी फुला पडली आहेत त्याच्यावर थोडी थोडी. आता तुमका माड दाखवते आमची. हे बघा हे नवीन आहेत माड, 1 2 आणि 3, हे 3 माड आमचे आहेत आणि हे काकाचे आहेत माड 2 हकडे आहेत ते. आणि हे बघा हकडे पण चुरून असत. हे बघा आणि माड बघा किती उंच हा तो. वारा लागता खाली रावताने वरती सुकलेले नारळ पडा शकतात. आणि अकडे आमची रतांबीन यंदा जास्त धरलेली नाही, भरपूर उंच हा. आता तुमका मी दाखवते काय माहिती हा, हे दाखवले. आता मी हे बघा अकडे पण असत. आणि माझ्या आजोबांनी लावलेले जे चुरून असत ना ते अजून आम्ही काढलो नाही हो, तसेच असत. हे बघा अकडे अकडे ही भोपळ्याची वेल हा पप्पांनी घातलेली. आणि हे बघा अकडे किती असत ते बघा, चुरूनच चुरून. आणि हे शेगुला शेगुल हे बघा किती चुरून असत ते बघा. हे सगळे माझ्या आजोबांनी लावलेले आहेत. आणि अकडे पण आहे बघा सीता रामपळीन. आणि हे बघा एका फुलं येतात आता. ही काकान लावलेली आहे. हो हे बघा ह्यो भोपळा, भोपळ्याची वेली आता होतले तयार. हे बघा आणि इकडे पुढे पण हा. जवळजवळ 30-35 हय खालीच होत चुरून आणि घराकडे ते वेगळे होत. या असा अननसाचा झाड आणि हे बघा इकडे पण असत आणि या कढीपत्त्याचा झाड. या ह्यो पेरू होतो पहिलो, तोडले नाही आता. आणि इकडे हा शेगूल. आणि तुमका दाखवते, आता जुलै महिनो चालू झालो तरी पण अजून काज, ही काज आहे ना ती आता धरता. ही बघा, फक्का आताशी पडतात. हे बघा, अजून याच्यावर बोंडू हा. आता मी तुमका वरती दाखवते. तर मित्रांनो, आता मी तुमका दाखवलंय काजी चुरून सगळा दाखवलंय. आणि हे बघा, आता अण्णा काकांच्या परड्यात इलो आणि पप्पांनी भोपळ्याची वेली घातलेली, या दोडक्या, या तवसा आणि अकडे कलमा लावलेनी आहेत.
दोडक्या. तवसा.
ह्या दोडक्या ना, ह्या बघा, ह्या दोडक्या आणि या कलमा, आंब्याची कलमा लावलेली आहेत चार.
हापूस.
हापूस आंबो यंदा नवीनच लावलेली हा. आणि हे बघा, इकडे शेगूल. ह्यो शेगूल ह्यो एवढं एवढं भरपूर मोठं झालेलो तरी हेका काय वांडर ठेवीत नाही. पप्पांनी किती झाडा लावल्यानी तरी पण हे शेगूल वांडर खातत. आणि हे बघा, इकडे काजी पण असत. आणि इकडे ह्यो आंबाडो हा. धरलो नाही हा, नाही ना, नाही का दिसत नाही आंबाडो. हे बघा, एक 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 दिसलो. हे बघ, दोन आहेत. थांबा, काढून दाखवते. धरा. काढा ते, काढा.
काढू नको.
नको.
हेका गावतो रे.
हे बघा, दोन, तीन, अजून एक कोवळो आहे, ह्यो कोवळो. ते खारात घालून ठेवलास ना, मस्त लागतात. मित्रांनो, या बघा एक कलम.
रत्नागिरी हापूस.
रत्नागिरी हापूस. हे बघा, पप्पा होत माझ्यासोबत.
हे बघ, आता येतात तुरे.
हे बघा, आता तुरे येतात एका. आणि ह्या ही रामफळी ना, ही होतली आता तयार. आणि इकडे काज आहे बघा, यंदा भरपूर काय काय लावलेला.
अण्णा काका.
हे बघा, हय पण एक चुरून हा. जे बघशात ना आमच्या घराकडे ते चुरूनच गावतले तुमका. जवळजवळ 50 झाले असतील आता चुरून अधिकच. आणि हो पण आंबाडो आहे बघा.
हे बघ, ती पण एक काज आहे, गावठी काज. पप्पाने
हा.
कुजलेल्या काजीक पाणी घातलेले आहे.
ही बघा.
अण्णा काकांची बाग आहे.
ही माझ्या मोठ्या काकांची बाग हा.
अण्णा काकांची.
हा, अण्णा काकांची. हे बघा, ही एक गावठी काज हा.
गावठी काज. ह्यो सागाचा आहे.
आणि ह्यो साग आहे, ह्यो बघा होय.
वर कलमावर.
आणि वर पण असत कलमा लावलेली.
लावतो, दाखव याचं.
हा, चला तुमका दाखवतोय.
तेथूनच कर, पायाखाली.
आता गचकाट वाढत जाता मित्रांनो, त्याच्यामुळे पायाखाली बघित जाऊचा लागता. त्या बघा, दोन होयत लावला. त्या बघा हापूस.
हापूस. हे आंबा तो फणस हा.
फणस पण सगळ्यात लावले नी यंदा भरपूर. तो बघा ते फणस आता आंबा पुढे जाऊन दाखवतो तुमका, दिसाचो नाही.
साफसफाई करूची रवली आहे म्हणा.
तो बघा फणस. आणि पप्पा सांगतात साफसफाई करूची रवली हा.
हे काजी लावची हो.
आणि इकडे अजून काजी लावची होत.
पूर्ण झाला ना काही कर. ह्या बागेचं नाव राजश्री बाग.
राजश्री बाग. माझ्या काकीचं नाव हा. या बागेचं नाव ठेवचे होत राजश्री बाग.
राजश्री बाग.
आणि अकडे आमका यंदा जांभळा काय गावलीत ना, भरपूर धरलेली, नंतर म्हणजे पावसात खराब झाली. हा मित्रांनो, या कलामाना या पप्पांनी माझ्यासाठी लावलेला हा कलाम हापूसचा. या बघा. मित्रांनो, मोगऱ्याचा झाड अजून कळेच होत, फुलले नाही होत. हे बघा. मित्रांनो, हे बघू शकतास, आपलो वाडीतलो सूरज आहे ना, त्यांचे चुरून होत, भाऊंचे चुरून. तर मित्रांनो, आता मी तुमका दाखवलंय तर आमच्या घराकडचे चुरून आणि आमच्या घराकडची पालेभाजी. तर आजचा तुमका व्हिडिओ आवडलो असाल तर आमच्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आणि चुरून जेव्हा आम्ही काढतलो, म्हणजे चुरून दिवाळीत काढतात, म्हणजे त्याचे वेल सुकले ना, ही झाडा सुकली काय चुरून काढतात, तेव्हा मी तुमका नक्की दाखवीन व्हिडिओत.